मधले जे विलेजेस आहेत तर ते आपल्याला जाता जाताच इथून दिसतात खरं तर. ही गोष्ट यांची मला खूप जास्त आवडते आणि आपल्याकडे पण खरं तर हे असं झालं पाहिजे. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसेल तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आहे सुट्टीचा दिवस आणि आज आम्ही निघालेलो आहोत एक सिटी एक्सप्लोअर करायला. सो ही सिटी खूप सुंदर आहे, अगदी बघण्यासारखी आहे आणि त्या सिटीचं नाव आहे ट्रेलाबर्ग सिटी.
ट्रेलाबर्ग. आणि तिथे वायकिंग म्युझियम सुद्धा आहे एक, म्हणजे इकडचे आधीच्या काळातले लोक कसे राहायचे, कसे साधन सामग्री वगैरे, तर त्याचा सगळं म्युझियम आहे, तर ते सुद्धा आपण बघूयात.
हां हां, सो ते बघूया. आणि आम्ही पण पहिल्यांदाच चाललोय नाही का त्या म्युझियममध्ये.
हा, म्युझियम मध्ये फर्स्ट टाइम.
सो तिकडे काय काय आहे हे जास्त आम्हाला पण डिटेलमध्ये आत्ता सांगता येणार नाही. तिकडे गेल्यानंतर मग दाखवेलच मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी. आणि येस, जसं मी म्हणलं, सिटी तर बघण्यासारखी आहेच, त्यामुळे माझ्याबरोबर मी तुम्हाला सुद्धा ती सिटी सगळी फिरवणार आहे. तर चला, आता आम्ही निघालेलो आहोत आणि बस स्टॉपवर आलेलो आहोत आणि इथून आपल्याला जायचं आहे मेट्रो स्टेशनला, बरोबर? आणि मेट्रोनी जवळपास एक अर्धा ते पाऊण तास लागतो, बरोबर?
हो.
येस. तर चला. आणि इकडे विका, हाय कर मा. विका तिचं टॉईज घेऊन आली हो ना. काय आहे?
लॅपटॉप.
लॅपटॉप. <laughs>
काहीच नाही.
माओ.
Nästa.
आता आम्ही आलेलो आहोत मॅल्मो सेंट्रलला आणि इथून आपल्याला घ्यायची आहे मेट्रो. तर मेट्रोने आपण जाऊया. हो, चल ना माऊ.
इकडे इकडे.
स्टेशन तर एवढं सुंदर आहे ना, तुम्ही बघू शकता. असं वाटतं मेट्रो स्टेशन नाही, एखादा मॉलच आहे नाही का?
मॉल आहे हा, एकदम स्वच्छ सुंदर.
एकदम भारी वाटतंय, स्वच्छ. आणि हो बघा ना, काहीच कचरा वगैरे तुम्हाला दिसणार नाही अजिबात इथे. आणि खरं तर आपल्या इंडियात पण असं झालं पाहिजे नाही का, एकदम एवढं छान स्वच्छ रेल्वे स्टेशन खरं तर. सो आता आम्ही आलेलो आहोत मेट्रो स्टेशनच्या इथे आणि मेट्रो स्टेशन तुम्ही बघू शकता, आत्ता अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन आहे आणि आपल्याला जायचं आहे ट्रॅक नंबर 1ला ना.
वन.
येस. सो इथे आलेलं आहे आणि इथे सगळी आपल्याला इन्फॉर्मेशन दिसते की आपली ट्रेन किंवा मेट्रो कधी येणार आहे, टाईम वगैरे सगळं दिसतं, प्लॅटफॉर्म वगैरे सगळं. सो चला, आणि आम्ही जे जाणार आहोत आम्ही फक्त तिघच नाही आहोत, आम्ही आमच्या फ्रेंड्स बरोबर जाणार आहोत.
एवढं मोठं रॅबिट होतं.
रॅबिट होतं.
हो, एवढं मोठं होतं ते. आता आम्ही निघालेलो आहोत मेट्रोमधून आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचू. तर वातावरणाचं सांगायचं झालं ना तर आजचं वातावरण खरंच छान आहे. काल थोडंसं क्लाउडी होतं पण आज मस्त आहे वेदर. आणि तुम्ही बघू शकता या मेट्रोच्या ज्या विंडोज असतात ना या खूप अशा मोठ्या असतात आणि ब्रॉड असतात, त्याच्यामुळे ना असं बघताना इतकं भारी दिसतं ना बाहेरून. सो तुम्ही बघू शकता जाता जाताच इथे मस्त असं फार्म वगैरे दिसतंय, कारण आपण थोडंसं जातोय ते विलेज साईडला जात आहोत. सो स्वीडनमधले जे विलेजेस आहेत तर ते आपल्याला जाता जाताच इथून दिसतात खरं तर. इथे तुम्ही बघू शकता मस्त असे मोठे मोठे फार्म्स आहेत. त्याच्यानंतर इकडे हॉर्स आहे माव, हॉर्स आहे. हा हॉर्सेस आहेत. हे बघ, इथे पण हॉर्स आहेत. बघ बघ, किती सारे हॉर्सेस आहेत ना.
आणि ट्रेलरवर खास फेमस आहे इथले कार्ससाठी सुद्धा, विंटेज कार्स जे असतात ना त्यासाठी सुद्धा फेमस आहे.
हा हा
आणि फार्म हाऊस
आता आपल्याला त्या सिटीमध्ये गेल्यावर थोड्याफार कार्स दिसतील तशा, नाही का?
थोडं तरी अजून आता समर एवढं चालू नाहीये ना.
हा बरोबर. सो आता आपण पोहोचलेलो आहोत ट्रेलिबर्ग सिटीमध्ये आणि आमचे फ्रेंड्स पण सगळे येऊन थांबलेले आहेत तिथे. सो चला. आणि सिटी तर खूपच सुंदर आहे. सो आता आम्ही चला म्युझियम बघायला. जसं मी तुम्हाला म्हटलं की इथे खूप असं जुन्या काळातल्या लोकांचं जे अवजारं होती किंवा साधन सामग्री होती एकंदरच, तर त्याचं म्युझियम आहे. सो तुम्हाला दाखवते. ऑलरेडी आम्ही इथे पोहोचलेलो आहोत, तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या मागे. सो चला. सो म्युझियमच्या इथून असं थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना असं एक छान वुडनचं असं त्यांनी काय म्हणू शकतो आपण गेट सारखं केलेलं आहे, एंट्री केलेली आहे.
एंट्री गेट आहे.
आणि पलीकडे असं छान गार्डन वगैरे पण आहे, छान तळं आहे, तिकडे बघूया आपण जाऊन. भारी आहे ना, एकदम मस्त दिसतंय ना. असं किती जुन्या काळी बांधून ठेवलेलं असेल असं वाटतंय नाही का?
हाय हाय.
ही इथं मस्त बसते. काय ही का, ही का काय आहे? <laughs>
हा हा, आला आला. डक खातात.
हे घे टाक.
Humble language, not use it. I was like, you're not buying the camera. You'll not use it.
हा, धर, धर. आता या.
आम्ही इथे जे आलेलो आहोत ना, हे खरं तर म्युझियमच आहे एवढं सगळं मोठं आणि आतमध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. तर इथे माझ्या मागे जे तुम्हाला दिसतंय ना, सो हे इथे खरं तर एक फिल्म स्टुडिओ आहे, म्हणजे म्युझियम प्लस स्टुडिओ असं काहीतरी आहे. आणि खरं तर आज यांचा फेस्टिवल असल्यामुळे ते बंद आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आपण नाही जाऊ शकत. सो ठीक आहे.
Open the door. Open the door.
ते पण एक छान असं वायकिंगचे हाऊसेस आहेत, तुम्ही बघू शकता. इकडे एक हाऊस आहे आणि इकडे एक छोटंसं असं हाऊस आहे, लाकडी आहे, पूर्णपणे लाकडाचं बनवलेलं आहे. आणि खरं तर आहे ना, मला ह्या लोकांची हीच गोष्ट खूप आवडते की म्हणजे म्युझियम तसं फार बघण्यासारखं नाही आहे किंवा म्युझियम खूप छोटं आहे, पण ते खूप छान प्रकारे असं मेंटेन करतात. सो ही गोष्ट यांची मला खूप जास्त आवडते आणि आपल्याकडे पण खरं तर हे असं झालं पाहिजे. म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे एवढे सुंदर सुंदर असे गडकिल्ले आहेत. सो आपल्याकडच्या गडकिल्ल्यांची काय अवस्था आहे तुम्हाला तर माहितीच आहे, पण तसं संवर्धन इथे जसं होतं ना तसं आपल्याकडे पण केलं पाहिजे. खूप चांगल्या प्रकारे जे जर गडकिल्ले ठेवले तर अजून लोकांना नाही का ते समजतील चांगले आणि अजून खूप छान वाटेल ते बघायला, तिकडे जायला सुद्धा. सो ही जी सिटी आहे ना, ही एकदम शांत अशी सिटी आहे, तुम्ही बघू शकता. कोणीच असं ना जास्त लोक बाहेर दिसत नाही आहे. मे बी त्यांचा आज फेस्टिवल वगैरे असेल म्हणून ते गेले असतील दुसरीकडे कुठे, माहीत नाही. पण तरी पण ही सिटी खूप शांत आहे असं ऐकलेलं आहे आणि खरंच दिसतीये ती. सो हे आहे इथलं एक चर्च आणि तुम्हाला माहिती असेल स्वीडनमधले चर्च हे खूप जास्त सुंदर असतात, फेमस असतात आणि खूप जास्त मोठे मोठे सुद्धा असतात. तर तुम्हाला दाखवते मी आता, हळू बोलावं लागेल. <laughs> चलो. सो आम्ही खरं तर म्युझियम बघून सिटी फिरत होतो, सिटी एक्सप्लोर करत होतो आणि आम्हाला जाता जाता एक खूप सुंदर असं फेस्टिवल दिसलं इथे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे, किती भारी आहे. आपल्याकडे कसं जत्रा असते ना, सगळ्या गोष्टी असतात खेळण्यासाठी, सो तसं आहे इकडे. एखादी तरी राईड करूया मी विहिका बरोबर. <laughs> चलो.
कलर कोणता पाहिजे? हे बघ, पिंक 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 घेऊ? कोणता घेऊ? पिंक का येलो ब्ल्यू? सांग ना. पिंक घेऊ?
<laughs>
हा, अरे हिला परत तेच मिळालं.
काय विका शार्क.
शार्क. भाऊ काय बघ, हे बघ.
हे बघ, हे बघ.
ठीक आहे.
आ.
दाखव दाखव.
<laughs>
सो सिटी फिरून झाल्यानंतर आमचा झाला होता लंच टाईम आणि लंच टाईममध्ये आम्ही गेलो होतो एका इटालियन कॅफेमध्ये. सो तिथे छान आम्ही पिझ्झा वगैरे खाल्ला आणि छान लंच केला आम्ही. आणि त्याच्यानंतर जाता जाता एक छान मस्त गार्डन दिसलं, तिथे थोडा वेळ थांबलो आणि मग त्याच्यानंतर घरी गेलो. तर येस, असा होता आजचा आमचा पूर्ण दिवस आणि असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.